प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
महामृत्युंजय मंदिरात प्रदोष निमित्त मोफत सर्वरोग तपासणी शिबिराचे आयोजन. येवला शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महामृत्युंजय मंदिरात शुक्रवारी प्रदोष कार्यक्रमानिमित्त मोफत सर्वरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली. तालुक्यातील सर्व स्तरातील लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सर्व रोग तपासणी शिबिराची वेळ दुपारी 4 ते 7 वाजेपर्यंत असून या अंतर्गत सर्व तपासण्या मोफत करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी पत्रकारांना दिली. यावेळी सायंकाळच्या सुमारास प्रदोष कार्यक्रमानिमित्त महापूजेसह महाआरती, नंतर महाप्रसाद म्हणून दाळबट्टीचा कार्यक्रम होईल. परिसरातील सर्व शिवभक्तांनी सर्व रोग तपासणी शिबिर आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शाह, येवला.
नमस्कार. येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व भक्तगणांना आवाहन करण्यात येते की 19 तारखेला प्रदोष व शिवरात्र निमित्त मृत्युंजय मंदिर ST स्टँडजवळ आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी शिवभक्तांनी याचा फायदा घेण्यात यावा. त्या कॅम्पमध्ये डोळ्याची तपासणी होणार आहे, आरोग्याची तपासणी होणार आहे, शुगर, BP या सर्व प्रकारच्या टेस्ट मोफत करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या संधीचा फायदा घ्यावा असं मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो.